नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी बटरस्कोच आइसक्रीम कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे आहे. हे अर्धा लिटर दूध घेतलेले आहे, 4 टेबलस्पून मिल्क पावडर घेतले आणि 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, अर्धा कप साखर घेतलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. अगोदर काय करायचं, मी हा 1 कप आणि पाव कप असं मी 1.25 कप दूध घेणार आहे. हे मिल्क पावडर आहे आणि हे कॉर्नफ्लॉवर आहे. आपण हे आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. अगोदर काय करायचं, ह्याच्यामध्ये हे दूध आहे, याच्यामध्ये मी थोडं घालून घेते. याच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून आपण एकजीव करून घ्यायचं, याची पेस्ट बनवून घ्यायची. आता आपण हे याच्यामध्ये घालून घेऊ. आता आपण हे अर्धा कप साखर घेतलेली आहे, हे पण याच्यामध्ये घालून घेऊ. अर्धा कप साखर म्हणजे या चमच्याच्या मापाने 8 चमचे साखर होते. मी गॅस न पेटवता थंड दुधातच ह्या सगळ्या पावडर हे मिक्स करून घेतलेले आहे. आता मी गॅस चालू करणार आहे आणि हे दूध शिजवून घेणार आहे. आपण हे दूध शिजवत असताना एकसारखं हलवत राहायचं. कॉर्नफ्लॉवर मिल्क पावडर असल्यामुळे हे खाली चिटकू शकतं, म्हणून याला एकसारखं ढवळत राहायचं. एक उकळी आली की गॅस बारीक करून हे दूध शिजवून घ्यायचं. मी आता हे 1 टेबलस्पून कस्टर्ड पावडर ह्याच्यामध्ये घालणार आहे. ते आता मिक्स करून घेते मी. इथे थोडंसं दूध, चमचाभर दूध घालून याच्यामध्ये 1 चमचाभर नाही तर 2 चमचे असं दूध घालायचं आणि हे पावडर एकजीव करून आपण या दुधामध्ये घालून घेणार आहोत. आता हे आपलं दूध शिजलेलं आहे. आता आपण हे गॅस बंद करून घेते आणि थंड व्हायला ठेवते. थंड होतंय तो पण आपण साखरेचं कॅरेमल करून घेऊया. शिजलेलं कसं ओळखायचं, तर याच्यावरती कसा लेअर बसतो असा लेअर बसला पाहिजे. तर मी हे दूध बाजूला ठेवते आणि थंड करून घेते. आता आपण साखरेचं कॅरेमल करून घेऊ. अगोदर मी हे साखर अशी पसरवून घेते.
एक 5 मिनिट मी मोठाच गॅस ठेवणार आहे. तोपर्यंत इथं ताटाला तूप लावून घेऊ. मी अर्धा कप साखरेचंच कॅरेमल करणार आहे. आता आपली साखर ही वितळायला सुरुवात झाली आहे. थोडासा डार्क कलर आला की मी गॅस बारीक करणार आहे. गॅस बारीक करून घेतलेला आहे. आपण आता ही साखर हलवून ह्याचं कॅरेमल करून घेऊ. बारीक गॅसवरती हे कॅरेमल करायचं. आता आपले हे साखर वितळलेले आहे. मी याच्यामध्ये थोडंसं तूप टाकते, पाव चमचा. या आपल्या कॅरेमलला शाईन छान येईल. आता हे काजू बदामाचे काप करून घेतलेले आहे ते थोडे घालू. मी या ताटाला तूप लावलेलं आहे, याच्यामध्ये हे ओतून घेते. ओतून आता आपण एक 10-15 मिनिट याला असंच थंड व्हायला ठेवून देऊ. यात आपलं कॅरेमल तयार झालेलं आहे. याचे मी असे बारीक तुकडे करून घेते. आता मी ही प्लॅस्टिकची कॅरी बॅग घेतली आहे, याच्यामध्ये घालून याची बारीक फोड करून घेते. आता आपण याला हलका हलकं बारीक बारीक फोड करून घ्यायचे घेते. एकदम छान झालेलं आहे आपलं हे कॅरेमल. आता मी इथं ही व्हिप क्रीम आहे ही मी 1.25 कप घेणार आहे, पाव कप. आता आपण क्रीम फेटून घेऊ. हे आपली क्रीम फेटून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये हे दूध याच्यामध्ये घालून घेऊ. याच्यामध्ये आपण हा बटरस्कॉच इसेन्स आहे तो घालू. एक चमचाभर मी यात बटरस्कॉच इसेन्स घालते. थोडासा कलर यावा म्हणून थोडासा फूड कलर घालते. हा पिवळा कलर आहे माझ्याकडे, थोडासाच घालणार आहे मी. आता आपण हे एकजीव करून घेऊ, सगळं मिक्स करून घेऊ.
आता हे आपलं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे जे हे कॅरेमल करून घेतलं होतं ते घालणार आहोत. हे स्पॅच्युल्यानं सगळं एकत्र करून घेते. त्यामध्ये हे आईस्क्रीम घालून घेऊ. आणि हा एक डबा आहे माझ्याकडे, याच्यावरती पण थोडं घालून घेऊ. थोडं थोडंसं आपण ह्याच्यावरती पण कॅरेमल बारीक करू, थोडं थोडं कॅरेमल घालून घेऊ. याच्यावरती पण मी टाकते थोडं. आता आपण याच्यावरती हे फॉईल पेपर घालून घेऊ. हे आईस्क्रीम सेट होण्यासाठी झाकून ठेवू. एकदम घट्ट आहे, त्यामुळे याच्यावरती काही मी घालणार नाही फॉईल पेपर. आता हे मी फ्रीजला ठेवून देणार आहे सेट होण्यासाठी. 10 ते 12 तास हे सेट होण्यासाठी आपण फ्रीजला ठेवणार आहोत. आपला आईस्क्रीम सेट झाला आहे, ते आपण उघडून बघूया. हे पण छान सेट झालेलं आहे. हे सुद्धा झालेलं आहे. या छोट्या छोट्या डब्यात ठेवलं होतं. सगळेच आईस्क्रीम आपले व्यवस्थित सेट झालेले आहेत. पार्लरमध्ये जसं आईस्क्रीम असतं अगदी त्या पद्धतीचं आपलं आईस्क्रीम झालेलं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.